नमस्कार, तर आज आपण काळ्या मसाल्यातील काळी उडीद डाळाचे आमटी बनवणार आहोत. खूप छान बनते. तर मी ही डाळ 15 मिनटे भिजवून घेतली आहे. भिजवल्यामुळे कुकरला छान शिजली जाते मऊसूत. तर 15 मिनटे छान भिजवून घ्यायची. आता गॅसवर एक जाळी ठेवायची आणि कांदा खोबरं छानपैकी भाजून घ्यायचं. असं भाजल्यामुळे आपल्या मसाल्याची टेस्ट खूप छान बनते. गावाला तर चुलीमध्ये भाजतात, पण आता शहरामध्ये चूल नसते, त्यामुळं असं भाजून घ्यायचं. आता खोबऱ्याचे स्लाईस केले आहे, हिरवी मिरची 2 आणि लसूण भरपूर टाकायचं म्हणजे टेस्ट छान येते. हिरवी कोथिंबीर वाटून घ्यायचं. नंतर भाजलेला कांदा टाकायचा आणि पाणी टाकून मस्त मिक्सरला वाटून घ्यायचं. आता पातेल्यामध्ये 2-3 चमचे तेल घेतलं आहे. तेल थोडं आमटीला जास्त घ्या म्हणजे छान आमटी बनेल आपली. जिरं टाकलं आहे. जिरं छान फुललं का कढीपत्ता टाकायचा. खूप छान बनते आणि खूप पौष्टिक आहे ही आमटी. तुम्ही नक्की बनवा. पावसाळ्यात तर ही आमटी झालीच पाहिजे. आणि ज्यांना सर्दी वगैरे झाली आहे त्यांनी ही गरम गरम जर आमटी पिली तर सर्दी जाते. तर नक्की करून बघा. आता मसाला वाटलेला मसाला सगळा तेलात छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही बघू शकता. आता मीठ टाकूया. मी कुकरला डाळ शिजवताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं आता फक्त थोडंसं चवी मसाल्यासाठी मीठ टाकत आहे. हळद टाकायची. आता एक एक करून सर्व मसाले टाकून घेऊया. धना पावडर टाकायची 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट टाकायचं, कांदा लसूण मसाला टाकायचा आणि 1 चमचा गरम मसाला टाकायचा. सर्व मसाले छान या मसाल्यात, काळ्या मसाल्यात परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मसाला थोडा कोरडा वाटत असेल थोडंसं पाणी टाकून घ्या, म्हणजे मसाला खाली पातेल्याला लागणार नाही. नक्की करून बघा. चॅनलवर जर प्रथमच असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी यूट्यूबवर टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येईल. तर मसाला छान परतला गेला आहे, तेल सुटलं आहे, तुम्ही बघू शकता. आता जी कुकरला डाळ शिजवली आहे ती टाकून घेऊया आणि गरजेनुसार डाळीमध्ये पाणी टाकून घेऊया. तर नक्की करून बघा, खूप छान बनते, सर्व आवडीनं खातील आणि पौष्टिक पण खूप असते ही आमटी. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता 10 मिनटं छान आमटी उकळून द्यायची. उकळल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत तर अप्रतिम लागते. नक्की करून बघा.
तर आपली उडीद डाळीची आमटी बनवून तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.